दोन हजार सव्वीस मध्ये इतक्या रुपयांना मिळणार दहा ग्रॅम सोनं. दोन हजार सव्वीस मध्ये सोन्याचा भाव काय असू शकतं याविषयी सरकारचा एक महत्त्वाचा नियम जाहीर झाला आहे. एक तारीख देखील जाहीर झाली आहे. सोन्याच्या बाबतीत अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे येत्या काळात सोन्याच्या बाजारात मोठी उथलपथल होऊ शकते. तुम्ही सोनं खरेदी करण्याचा विचार करत असाल किंवा तुमच्या घरात लग्न सराईचा कार्यक्रम असेल किंवा तुम्ही गुंतवणुकीसाठी सोनं घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजची माहिती तुमच्या हजारो लाखो रुपयाची बचत करू शकते किंवा तुम्हाला मोठा फायदा मिळवून देऊ शकते. दोन हजार सव्वीस मध्ये सोन्याचा भाव किती असणार आहे आणि कोणत्या तारखेला कसा भाव वाढणार आहे या संदर्भात महत्त्वाची माहिती आलेली आहे. चालू वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये सोन्याच्या बाजारात अक्षरशः धुमाकूळ घातलेला होता आणि आता सुद्धा सोन्याच्या दरामध्ये प्रचंड वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये चोवीस कॅरेट सोन्याचा भाव जवळपास पंच्याहत्तर हजार प्रति दहा ग्रॅम त्या आसपास होता. तेव्हा लोकांना वाटत होतं की भाव हळूहळू वाढेल, पण त्यानंतर झालं काय कुणालाच त्याची खात्री नव्हती. तुम्हाला आठवत असेल, एप्रिल महिन्यामध्ये अचानक एक बातमी पसरली सोशल मीडियावर, व्हॉट्सअपवर सगळीकडे एक बातमी पसरत होती, फिरत होती. सोनं कोसळणार, सोन्याचा भाव प्रचंड कमी होणार, सोनं होणार पंचावन्न हजार पेक्षाही कमी. ही बातमी अगदी वाऱ्यासारखी पसरली. लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. ज्यांनी गुंतवणुकीसाठी सोनं घेऊन ठेवलं होतं त्यांना वाटत होतं की आपलं नुकसान होणार आहे. मुंबईसारख्या शहरांमध्ये तर सोनं विकण्यासाठी लोकांची अक्षरशः सोनाराच्या दुकानात गर्दी केली. आकडेवारीनुसार सोनं मोडीत काढण्यासाठी जी संख्या होती ते डबल वाढ झालेली आहे. लोकांना वाटत होतं विकले तर बरं होईल, नाहीतर जर अजून भाव कमी झाला तर आपला प्रचंड नुकसान होऊ शकतं, भाव अजून कमी होऊ शकतो. पण झालं उलट. अफवा पूर्णपणे खोटी ठरली आणि सोनं पंचावन्न हजार ऐवजी रॉकेट सारखं वेगाने वाढू लागलं. आणि मे आणि जून महिन्यापर्यंत येईपर्यंत सोन्याचा सगळ्यात मोठा धोका दिला, म्हणजे सर्वात मोठा धोका दिला. बऱ्याच सोन्याच्या दुकानामध्ये एक लाख रुपयेपर्यंत टोक त्याने गाठला आहे. तुम्हाला माहित असेल एक लाख रुपयेपर्यंत सोन्याच्या किमतीमध्ये वाढ झाली. वीस जून दोन हजार पंचवीस मध्ये रोजी सोन्याचा तब्बल एक लाख दोन हजार रुपये इतका वाढ झाला होता दहा ग्रॅम सोनं. ज्यांनी पंचावन्न हजार रुपयाचे भीतीने सोनं विकलं होतं आता त्यांच्या डोकाला हात लावून बसले आहे. आणि ज्यांनी त्यावेळेस थोडा धीर धरला, संयम राहिला, ते मात्र मालामाल झाले होते. पण गोष्ट आता इथं संपत नाही. एक लाखाचा टप्पा पार केल्यानंतर गेल्या काही दिवसांपासून सोनं पुन्हा एकदा खाली यायला लागलं होतं. ते मागच्या महिन्यापासून नव्वद हजाराच्या घरामध्ये आलं होतं.
आणि पुन्हा एकदा लोकांच्या मनात तोच प्रश्न निर्माण झाला की आता सोनं अजून खाली येणार का? एक लाखाचा टप्पा हा खरा आहे का फक्त एक फुगा होता? आता याच गोंधळात आता दोन हजार सव्वीसचा अंदाज समोर आलेला आहे. बघा, लक्षपूर्वक ऐका, याच गोंधळामध्ये आता दोन हजार सव्वीसचा अंदाज समोर आलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आता तुम्ही सोनं खरेदी करायला पाहिजे का थोडं थांबलं पाहिजे का तुम्ही घेतलेलं विकायला पाहिजे, काय करायचं ते आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर कट समजणार आहे. पहा, सोन्याचा भाव वाढेल किंवा कमी झाला त्याचा थेट परिणाम सामान्य माणसाच्या बजेटवर होतो. आता बघा, लग्न करायचं हंगामा जवळपास आता संपलेला आहे. याचा अर्थ असा नाही की सोन्याच्या खरेदीत थांबेल आणि सो आपलं सोनं कमी येईल. आपल्या भारत संस्कृतीत सोन्याला खूप महत्त्व आहे. तुम्हाला माहित आहे, आपल्या भारतामध्ये सोन्याचा महत्त्व दिलं जातं, कारण मुलीच्या लग्नाला सोन्याचे दागिने करणे हे प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असतं. तिच्या भविष्याचा एक सुरक्षित गुंतवणूक असते. त्यामुळे पुढच्या वर्षी ज्यांच्या घरी लग्न आहे ते आतापासून तयारीला लागतात. दिवाळीनंतर लग्न करायचं, पुढच्या हंगाम सुरू होईल आणि त्याआधीच थोडं थोडं सोनं खरेदी करून ठेवावं असं लोकांना विचार, त्यांच्या लोकांचा विचार असतो. याविषयी अनेक जण गुंतवणूक म्हणून सोन्यातला पाहतात. सोन्याची नाणी सोनी सोन्याची नाणी खरेदी करतात, सोन्याची बिस्किटी खरेदी करून ठेवतात, ठेवली जातात. अडअडचणीच्या काळात सोनं कामी येतं, सोन्याचंच काम येतं. मग आता प्रश्न असा आहे की या काळात म्हणजे आता हा वाढलेला भावात सोनं खरेदी करायचा फायदा ठरेल का? एक लाखाचा जो झालेला भाव आहे हा फक्त फुगा आहे, सोनं परत खाली येईल, भाव यापेक्षा आणखीन वाढेल का? मग आपण काय करायचं? आता सर्वात मोठा प्रश्न तुमच्या मनामध्ये आला असेल, पुढे फायदा होईल की नुकसान होईल, भाव कमी होईल का जास्त होईल? आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजूया सोन्याचा भाव का वाढतो आणि का कमी होतो. हे जर तुम्हाला समजलं की तुम्हाला निर्णय घ्यायला सोपं होईल. सोनं विकायचं की घ्यायचं, पहा हे भाव कमी जास्त कशामुळे होतात, होण्यामागचं कारण काय ते एकदा तुम्ही समजून घेणं सोपं होईल. तुम्हाला अंदाज समजेल की आता आपण खरेदी करायचं की विकायचं. तुमच्या आयुष्यभराच्या किमतीमध्ये बघा, आता तुमच्या आयुष्यात हा प्रश्न सर्वात मोठा महत्त्वाचा आहे. पहिलं सर्वात मोठं कारण असतं सोन्याचा भाव वाढणं किंवा कमी जास्त होणं. जगातील स्थिरता, जगामध्ये आता एकदम स्थिरता राहिली म्हणजे तुम्ही बातम्यांमध्ये पाहत असाल की इस्रायल आणि इराण या माध्यमातून संघर्ष सुरू आहे. जगात इतर ठिकाणी युद्धाचे परिणाम आपल्याला दिसून येतोय. अमेरिका सारख्या मोठ्या देशांमध्ये आर्थिक स्थिती आहे, तेव्हा जगात अशी अशांतताची भीती वातावरण असतं, तेव्हा गुंतवणूकदार शेअर बाजारातून पैसे काढून सोन्यासारखा सुरक्षित ठेवीसाठी गुंतवणूक करतात. त्याची माहिती आलेली आहे. बाकी कशाची किंमत कमी होऊ शकते, पण सोन्याच्या किमतीमध्ये जास्त तुटातूट होत नाही. याला सुरक्षित गुंतवणूक म्हटली जाते. याच कारणामुळे सोन्याची मागणी वाढली आणि भाव आकाशात भेटले. दुसरं कारण, जगभरातील बँकांनी सोन्याचा केलेले खरेदी. पहा, अमेरिकेचे सेंट्रल बँक असो किंवा चीनचे बँक असो किंवा आपल्या भारताचे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असो, या सगळ्या मोठ्या बँकांनी काही वर्षापासून नुसतं सोन्याची खरेदी करण्याचा खूप मोठा प्रचंड वाढ केलेला आहे. तुम्हाला माहित असेल, आपलं भारत देशामध्ये दोन हजार चोवीस मध्ये शंभर टन पेक्षा जास्त सोनं खरेदी केलं. तेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात जेव्हा सोनं खरेदी केलं जातं तेव्हा बाजारात सोन्याचा तुटवडा निर्माण होतो. मागणी जास्त, पुरवठा कमी, म्हणून भाव वाढणार. आता भाव वाढणारच आहे, कारण कुठल्याही गोष्टीचा जर मागणी जास्त असेल आणि माल कमी असेल तर त्याचा भाव वाढतो, हा साहजिकच प्रश्न असतो. आता याच प्रश्नाचा तुम्हाला मार्ग काढायचा आहे. बघा, आता तुम्हाला वाटत असेल की आता कदाचित दोन हजार सव्वीस मध्ये सोनं स्वस्त होणार का, काय भाव असेल सोन्याचा, भाव पुढे काय होणार आहे, पुढे भाव वाढेल की कमी असणार असेल, असे वेगवेगळे अफवा सुद्धा आपण पाहत असतो. मुद्द्याचं म्हणजे काय, सर्वात महत्त्वाचा मुद्दा कोणता आहे? सोनं पन्नास हजार झालं तर मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. अमेरिकेचे मॉर्गन स्टार कंपनी एक विश्लेषण आहे, त्यांनी एक अंदाज दिलेला आहे की सोन्याच्या भावामध्ये वाढ होऊ शकतं, कारण सोनं आता भरपूर असं प्रचंड वाढ होऊ शकतो दोन हजार सव्वीस मध्ये एक जानेवारी पासून. पण दुसरीकडे एकीकडे आंतरराष्ट्रीय स्तराने याचा उलटा निर्णय घेतलेला आहे की सोन्याच्या किमतीत प्रचंड वाढ झाल्यामुळे सोनं थोडं खाली येऊ शकतं. याचा परिणाम आता कसा होऊ शकतो बघा, आता दोन हजार सव्वीस पर्यंत हा भाव जो असणार आहे हा पंच्याहत्तर हजार रुपये प्रति दहा ग्रॅम पर्यंत येऊ शकतो का? दोन हजार सव्वीस म्हणजे एकाहत्तर हजार सुद्धा होऊ शकतो, पंचावन्न हजार सुद्धा होऊ शकतो. काही जणांनी याचा निर्णय घेतलेला आहे की ऐंशी हजार होऊ शकतो, पण या मागचं क्लिअर कट कोणीच सांगितलं नाही. तर तुम्हाला याचा अंदाज सांगतो की जर यामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये खरेदी या चार महिन्यामध्ये जर जास्त खरेदी झाली तर सोन्याचा भाव वाढू शकतो आणि खरेदी कमी झाली तर याचा भाव कमी होऊ शकतो. आखरी निर्णय तुमचा आहे. तुम्हाला जर लग्न सरावच्या कार्यक्रमासाठी लागणार असेल तर तुम्ही आता खरेदी करू शकता. थोडं थोडं खरेदी करणं महत्त्वाचं असतं. आणि जर तुम्हाला वाटत असेल सुरक्षित गुंतवणुकीसाठी मोठ्या टायमासाठी तुम्ही चार पाच वर्षासाठी जर खरेदी करायचा विचार करत असाल तर थोडा भाव कमी होऊ द्या. कमी झाल्यानंतर एकदा भाव वाढतो ना थोडा कमी नक्की होतो, जेव्हा कमी होईल तेव्हा तुम्ही खरेदी करू शकता. अशा ज्या चोवीस कॅरेट सोनं, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट असं सोन्याचा वेगवेगळा दर असतो, प्रत्येक याचा भाव वेगवेगळा असतो. तुम्ही खरेदी करणार का विक्री करणार तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आता जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.